नमस्कार. परमपूज्य सौ शकुंतलाताई यांच्या पुढील ग्रंथाचे नाव आहे साधना सर्वस्व. हा ग्रंथ साधना ही प्राणपणाने, प्रेमाने, निश्चयाने कशी करत राहावी यासाठी उपयोगी होतो. त्यासाठी परमपूज्य सौताई यांच्या प्रवचनात सांगतात, दीक्षा झाल्यावर रोजचा नियमित अभ्यास हा व्हावाच लागतो. आता बघा, आपल्याला ग्रॅज्युएट व्हायचे आहे, त्यासाठी आपण लहानपणापासून धडपडत असतो. आपल्याला कळो न कळो अभ्यास करतच राहतो, कष्ट करतच राहतो. तसेच अध्यात्माच्याही आहे. आपल्याला जर ज्ञान दीक्षेचे फळ हवे असेल तर रोजचा अभ्यास हा आलाच. हा कशासाठी आणि कसा हे त्या पुढे सांगतात. तसेच साधनेचे शत्रू किती आणि कोणते हे त्यांनी पुढील प्रवचनांमध्ये सांगितलेले आहे. तसेच साधनेमध्ये कुठल्या क्रिया होतात ह्याची पण माहिती दिली आहे. साधना म्हणजे महायोगाचा अभ्यास हा सर्व विद्यांचे सार आहे. बैठकीमुळे उपासना, योग व त्याचे ज्ञान यांचा लाभ होतो. हा सहज योग असल्यामुळे हा योग करत असताना शारीरिक व मानसिक शुद्धी होत जाते, असे त्या पुढील प्रवचनांमध्ये सांगतात. एकूण तेरा प्रवचने असलेल्या पुस्तकाच्या शेवटी त्या म्हणतात, साधनेच्या रस्त्यावरून वाटचाल करताना मार्गात येणारे सर्व अडथळे पार करायला श्री सद्गुरूच मदत करतात. हे श्री सद्गुरू कोण असतात ते त्यांनी समजावले आहे. श्री सद्गुरू कृपेने कुंडलिनी शक्ती जागृत झाल्यावर नियमितपणे नामस्मरण व साधना करणाऱ्या मुमुक्षु साधकांना परमार्थ पथावर अग्रेसर करविणारा तसेच साधनेविषयी अमूल्य असे नेमके मार्गदर्शन करणारा साधना सर्वस्व हा एक अनुभव सिद्ध ग्रंथ आहे. ह्या बहात्तर पानांच्या ग्रंथाचे मूल्य रुपये पन्नास आहे. धन्यवाद.